गावल्यानो परत एकदा अंडरलाईन झाला, परत एकदा परत एकदा मी रिकमेंड म्हणजे परत एकदा मी सांगतोय की आमचो हो तिसरो एक्सपिरियन्स हा आणि सेल्फ एक्सपिरियन्स हा. असं नाही की कोणीतरी घेतला म्हणून सांगला, असं नाही. आजचो दिवस आम्ही पूर्व दिवस आम्ही सातशे पीस घेऊ घेवच्यासाठी घालेले. मागीर तो तेलाचा वाटगे असा आसा तुम्ही बघलात, तर आम्ही घेतला. सगळीकडे आम्ही फिरलो, सगळ्या दुकानांनी एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस ते एकशे तीस असो रेट होतो आणि फक्त ह्याच्याकडे नाईंटी फाय रुपीज सांगत होतो आणि तो आमकां तेणी कमी करून दिल्यान. नायन्टी फायचो आमकां तेणी अंयशीं रुपयाक दिल्यान. थोडीशी बाय मिस्टेकमुळे तो कमी पडलो, जास्तच आमकां तशें होता काहीतरी आमच्या वैयक्तीक चुकीमुळे, पण डील मस्त झाली. ह्या रेटमध्ये आजूबाजूच्या ह्या रेडियसमध्ये भाईंदरमध्ये कोणच दिना नाही तो. आम्ही सकाळी अकरा वाजता येयलो, थंयसून आम्ही जवळजवळ बारा साडेबारा वाजता ह्याच्याकडे भेटलो, त्या डील बोललो त्याच्या वांगडा, त्याच्यानंतर सगळा केला. थंयसून आम्ही संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत त्याच्या पाठीत होतो. म्हणजे जो आर्टिकल होता, जो <clears throat> ह्या होतो लोटो म्हणजे जो तांबयो होतो, खूप मस्त डिझाईन होती, त्यात प्रकार पण होते, पण आमकां ह्यो आवडलो तो पद्मावती मेटलकडे आणि त्याने तो रेट दिलो तो कोणच दिना नाही, ह्या परत एकदा सिद्ध झाला. खूप मस्त दुकान असा, खूप मस्त भाव दिता आधी आणि क्वालिटी तर आसाच, क्वालिटी तर बाब आसा, मस्त झाला. आता आम्ही माल घेऊन निघतो, तुमकां दाखयते माल कसो पॅकिंग केल्यान तो.